पत्रकार परिषदेसाठी आलेले सर्व पत्रकार बंधूंनो, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत करण्यात येत आहे. आपल्याला माहितच असेल की ही तातडीची आणि अत्यंत महत्वाची पत्रकार परिषद या विषयासाठी आयोजित केलेली आहे की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे माजी खासदार इम्तियाज जलील हे मागील काही दिवसापासून मीडिया ट्रायलद्वारे एका विशिष्ट समाजाला जाणीवपूर्वक टार्गेट करण्याचं काम करत आहे. अनुसूचित जाती, बौद्ध, इतर सर्व मागासवर्गीय समूह यांच्या प्रती ते रोज सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा प्रेसच्या माध्यमातून रोज लाईव्ह येऊन त्यांच्या मनात जी खदखद, जी जातीय मळमळ आहे ती ओकण्याचं काम इम्तियाज जलील करत आहे. त्यांनी या संदर्भात कुणाकडून पान सुपारी घेतली किंवा काय घेतलं या संदर्भात मला जायचं नाही. त्यांचं कुणाशी काही राजकीय वैर असेल, राजकीय आरोप प्रत्यारोप होत असतील, त्याच्यातही आम्हाला जात नाही. परंतु तुम्ही एखाद्या बौद्ध समाजाच्या किंवा अनुसूचित जाती जमातीच्या नेत्याला टार्गेट करत असताना त्या समाजात त्या नेत्याच्या संपूर्ण समाजाला जर गुन्हेगारी जमातीचा शिक्का लावणार असाल किंवा त्या जातीची, त्या समूहाची तुम्ही जाहीर बदनामी करत असाल तर ती निषेधार्ह बाब आहे. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जो काही मानणारा समाज आहे त्या समाजानं तुम्हाला 2024च्या निवडणुकीत भरभरून मतदान देऊन तुम्हाला खासदार बनवलं, आमदार बनवलं, परंतु आज तुम्ही त्या समाजाचा बाप काढत आहे. आज तुम्ही त्या समाजाला आर्थिक प्रगतीपासून रोखण्यापासून परावृत्त करत आहे. आणि या अनुषंगानं दलित समाजाच्या वतीनं, बौद्ध समाजाच्या वतीनं, अनुसूचित जाती जमातीच्या वतीनं त्यांच्यावरती विविध पोलीस स्टेशनमध्ये अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हे नोंद केलेले आहेत आणि त्यांच्या अटकेसाठी कारवाई करण्यात यावी आणि आमची पुढील भूमिका जी काय असेल ती विशद करण्यासाठी आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
खऱ्या अर्थानं इम्तियाज जलील यांच्याकडनं दलित समाजाला ही अपेक्षा नव्हती, परंतु इम्तियाज जलील यांनी दलित समाजाबरोबर गद्दारी करून दलित समाजाला हरिजन म्हणून आमच्या सर्वांच्या भावना दुखावलेल्या आहेत. मी इम्तियाज जलील यांना गद्दारी शब्द यासाठी वापरतो की इम्तियाज जलील जे मोठे झालेत हे दलित मतदारांच्या बळावर मोठे झालेले आहेत.
वंचित बहुजन आघाडी सोबत जर युती नसती तर 10 पिढ्या सुद्धा इम्तियाज जलील खासदार झाले नसते. आणि त्यावेळी संपूर्ण दलित समाजानं एकवटून इम्तियाज जलीलला मतदान केलेलं आहे आणि त्याच इम्तियाज जलीलने वर टांग करावी ही खेदजनक घटना आहे. आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून छत्रपती संभाजीनगर शहरामधून दलित समाजाच्या भावना अति तीव्र आहेत. त्यांनी आमच्या भावना छेद द्यायला नको पाहिजे होता आणि म्हणून आमच्या अनेक कार्यकर्त्यांनी विविध पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी करून त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. आणि म्हणून शासनाकडे आमची मागणी आहे की इम्तियाज जलील सारख्या जातीवादी माणसाला ताबडतोब अटक करावी आणि ॲट्रॉसिटीचा कायदा आहे काय आहे हे त्यांना दाखवून द्यावं. कारण एवढ्या मोठ्या पदावर असणारे माणसांनी आमची जात करावी, आम्हाला हरिजन म्हणून हिणवून घ्यावं ही अपेक्षा इम्तियाज जलीलकडून आमची नव्हती आणि म्हणून त्यांना अटक झाली पाहिजे अशी मागणी या पत्रकार परिषदेवर मी करीत आहे.
की शासनाच्या कागदावर असेल ते लिहिलेलं, पण इम्तियाज जलील ज्या तऱ्हेनं ते उद्देशून करतात हे चुकीचं आहे. शासनाचे जुने कागद आहेत ते, परंतु आता सुप्रीम कोर्टाने हे काढलेलं आहे GR की कोणीही असं उद्देशून म्हणू नये. इम्तियाज जलील एका मोठ्या पदावर राहिलेला माणूस आहे, इम्तियाज जलीलला ते शोभत नाही आणि म्हणून इम्तियाज जलीलनं म्हणायलाच नको पाहिजे होतं. त्यांनी शासनाचा आधार घेऊन, कागदाचा आधार घेऊन की मी हे शासनाच्या कागदावर आहे म्हणून मी बोललो, काही गरज नव्हती बोलायची.
शासनाच्या जुन्या कागदाच्या आधारे त्या काळामध्ये महात्मा गांधी यांनी हा दलित हरिजन शब्द वापरला होता, परंतु त्यानंतर आमची माणसं सुप्रीम कोर्टामध्ये गेलेत आणि हरिजन शब्दाला चॅलेंज केलं आणि हरिजन शब्द हा दलित समाजाला जातीवादक आहे असं सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे. त्यामुळे त्याच्यावर सुद्धा बंधन आलेलं आहे. मी 92 मध्ये जिल्हा परिषद सदस्य असताना एका सभापतीनं हरिजन शब्द वापरला आणि त्या विरोधात त्या बाई सभापतीच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल करून आम्ही त्या बाईला पाय उतार केलेला आहे. म्हणजे 1992 पासून त्याच्या अगोदर पासून सुद्धा हरिजन शब्दाला आक्षेप आलेला आहे, त्याच्या अगोदर GR निघालेला आहे आणि म्हणून ते जर जुन्या कागदाचा आधार घेऊन असं काही वल्गना करत असतील कृपया त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवू नये.
यांनी सातत्याने इलेक्शन हरल्याच्या नंतर बौद्ध समाजाला टार्गेट करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि सातत्याने ज्यावेळेस ते प्रेस कॉन्फरन्स घेतात त्यावेळेस त्यांच्या बोलण्यातून ते दिसतंय. मध्यंतरी ज्यांनी जे शब्द वापरले ते सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर बंदी घातलेली आहे. ते स्वतः पत्रकार राहिलेले, एकदा आमदार राहिले, एकदा खासदार राहिलेले, ते सुशिक्षित आहे. या सगळ्या गोष्टी माहीत असल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी बौद्ध समाजाला हिनवण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि संपूर्ण बौद्ध समाजाची सगळ्या बौद्ध समाजावर हे अपशब्द वापरून त्या ठिकाणी त्यांनी भावना दुखवलेल्या आहे. आणि म्हणून सर्व बौद्ध समाजातल्या आमच्या मागासवर्गीय समाजातल्या बांधवांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. ते एवढं झाल्यावर सुद्धा थांबत नाहीये. सातत्याने मागासवर्गाच्या साठी या महाराष्ट्रात आणि देशामध्ये जे सरकार काही स्कीम असतील त्या स्कीम सुद्धा मागासवर्गांसाठी त्या स्कीमच्या बद्दल सुद्धा त्यांना त्या स्कीमच्या बद्दल सुद्धा ते सातत्याने बोलताय. मागासवर्गांचे काही ठराविक लोक, मला आपल्या प्रेसच्या माध्यमातून सांगायचं आहे की आज या ठिकाणी संपूर्ण समाजातील बांधव या ठिकाणी आलेले आहे. फक्त कोणत्या स्कीम घेणारे लोक नाही, मी स्वतः त्याच्यामध्ये आहे. आजपर्यंत आम्ही कोणत्या प्रकारची स्कीम घेतलेली नाहीये, परंतु आमच्याही भावना आहे, आम्ही त्या जातीमध्ये येतो. अशा अनेक लोकांच्या बौद्ध समाजाच्या सगळ्या भावना दुखावल्या असल्यामुळं आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या ठिकाणी गुन्हा दाखल केल्याच्या नंतर सुद्धा इम्तियाज जलील यांना अरेस्ट होत नाही. म्हणून 23 तारखेला संपूर्ण बांधव समाज म्हणून आम्ही एकत्र येऊन डॉ.बाबासाहेब आंबेडकर अत्याचार कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी एक प्रचंड मोर्चा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि तो मोर्चा आम्ही त्या ठिकाणी 23 तारखेला काढणार आहे. धन्यवाद.
किशोर किशोर बोला.
आता बी जी शासकीय नोंद कागदावरती आहे ती कायमस्वरूपी काढून टाकण्यासाठी आपण विभागीय आयुक्त, जिल्हाधिकाऱ्यांना काही भेटणार आहात का, निवेदन देणार आहात?
किशोर.
या मोर्चाची पहिली मागणी तीच असणार आहे. सातबाऱ्यावरचं हरिजन शब्द हा शासनाने तत्काळ वगळावा.
नाही, सेंट्रल गव्हर्नमेंटचा महाराष्ट्र शासनाला पूर्ण शब्द
हे सेंट्रल गव्हर्नमेंटचा या ठिकाणी सर्क्युलर आहे, त्याच्यामधून हरिजन शब्द वगळा म्हणून सरकारला आदेशित केलेला आहे. परंतु सरकारचं या ठिकाणी थोडं दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या मोर्चाच्या माध्यमातून सगळ्यात पहिले तो प्रश्न उपस्थित करणार आहोत. आता आम्ही आता काय झालं की खऱ्या अर्थाने ते आमच्याही लक्षात आलं नव्हतं, परंतु या महाशयाने ते लक्षात सात सात वेळा म्हणून लक्षात आणून दिलं. त्याच्यामुळे आता आम्ही ते शासनाला देखील झालेला दोन्ही हा प्रश्न तत्काळ मार्गी काढणार.
तर गेली इतके वर्ष हा शब्द वापरत होता, यासाठी इम्तियाज जलील दोषी आहेत, पण त्यासोबत राज्य सरकार आणि सगळे अधिकारी पण दोषी आहेत ना?
हा शब्द अजिबात वापरत नाही. अनेक वर्षापूर्वी गव्हर्नमेंटने याच्यावर निर्णय घेतलेला आहे. आता कोणी वापरायलाच लागले तर म्हणूनच आम्ही अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करा अशी मागणी करतो.
जसे जलील यांना अटक करावी असे बॅनर तुमच्या किंवा पोस्टर तुमच्या हातात असतील, तसंच सरकारचा निषेध करणारे सुद्धा असतील का, ज्यावरून असे शब्द सरकारच्या कागदावर आहेत याबाबत सरकारचा निषेध करणारे असतील का?
हो, बिलकुल.
सरकारच्या विरोधात आमची तक्रार नाही. आमची इम्तियाज जलीलच्या विरोधात तक्रार आहे की त्यांनी हरिजन म्हणून आमच्या भावना दुखावलेल्या आहेत.
2018 रोजी देशाच्या सामाजिक न्याय विभागानं सगळ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि प्रिन्सिपल सचिवांना आदेशित केलेलं आहे, पत्रक जारी केलेलं आहे की सार्वजनिक जीवनातून आणि शासकीय कामकाजातून हरिजन शब्द वगळण्यात यावा. परंतु जाणीवपूर्वक मागचे जे पालकमंत्री होते त्यांनी हा सगळा खोडसाळपणा केलेला आहे. इम्तियाज जलील जर यांच्यात एवढी हिंमत आहे आणि त्यांना जर एवढा बौद्ध समाजाशी कळवळा असेल तर इम्तियाज जलील यांनी सर्वप्रथम अब्दुल सत्तार यांचा निषेध करावा, कारण त्यांच्या कार्यकाळात हे झालेलं आहे. आणि या अनुषंगाने आम्ही कलेक्टर महोदय आणि विभागीय आयुक्त यांना आमचं निवेदन पाठवलेलं आहे की आपल्या प्रशासनाकडून चूक झालेली की संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी.
डॉक्युमेंट्स वाचलेला आहे ना इम्तियाज जलीलने. आता पूर्वीचा जर इतिहास सांगायचा झाला, संभाजी महाराजांना सोडवण्याचा पूर्वी प्रयत्न केला तर रायप्पा महाराजांनी सोडवण्याचा प्रयत्न केला होता. तसं विचारल्यावर आपण काय अॅट्रॉसिटी करणार का? इम्तियाज जलीलने डॉक्युमेंट्स वाचला असं त्यांचं उत्तर आहे त्याला, की त्या डॉक्युमेंट्सवर लिहिलेलं आहे हरिजन.
अॅट्रॉसिटी ऍक्टचा जर आपण मर्म बघितला तर तुमच्या बोलण्याची भावना काय याच्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्टच्या सगळ्या अमेंडमेंट आहे. हरिजन शब्द वापरताना इम्तियाज जलील यांची देहबोली, त्यांचा हिनवण्याचा शब्द हे अॅट्रॉसिटीसाठी फ्रेम आहे. त्यांनी जर म्हटलं असतं की हा शब्द हरिजन शासनाने लिहिलेला आहे, मी वाचून दाखवतो. इम्तियाज जलील ज्यावेळेस आमदार खासदार होते त्यावेळेस परिपत्रक त्यांनाही आलेलं आहे, परंतु त्यांचा जो लहेजा होता जाणीवपूर्वक हिनवण्याचा, अॅट्रॉसिटी ऍक्ट असतोय की तो हिनवण्याचा प्रकार आहे. आणि 7-7, 8-8 वेळेस इम्तियाज जलील हरिजन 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 म्हणताय. ते अनुसूचित जाती जमाती म्हणू शकत होते, बौद्धही म्हणू शकत होते, परंतु मागासवर्गीय म्हणू शकत होते, परंतु जाणीवपूर्वक हिनवण्याच्या दृष्टीने इम्तियाज जलील वारंवार वारंवार तो शब्द उच्चारत होते. हे स्पष्टपणे आपण जर बघितलं तर व्हिडिओ मधून दिसून येतं.
भीमा कोरेगावचा जो विजयस्तंभ आहे त्या विजयस्तंभाच्या प्रत्येक दगडावरती ही जात लिहिलेली आहे, महार लिहिलेलं आहे. मग आता तुम्ही त्या विजयस्तंभ उभा करणाऱ्यावर गुन्हा दाखल करणार आहात का? पूर्वी आम्हाला सर्व महारच म्हणायचे. बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलं, आम्हाला बौद्ध केलं, त्या दिवसापासून आम्ही स्वतःला बौद्ध म्हणून घेतो. आणि महार या शब्दाला बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये विरोध केलेला आहे, अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याचा पायंडा पाडलेला आहे. तसंच हरिजन शब्दाला सुद्धा विरोध झालेला आहे आणि म्हणून हरिजन शब्द वापरू नये आमच्यासाठी. हा हरिजन शब्द हा आमच्यासाठी जातीवादक शब्द आहे.
आणि याच्यामध्ये विशेष विधानसभा आणि लोकसभा इलेक्शन झाल्यानंतर इम्तियाज जलील 10 वेळेस दलित मागासवर्गीय बौद्ध समाज विकाऊ समाज आहे, हा पैसे घेऊन मतदान करतो अशा जाहीरपणे तो बोललेला आहे. त्यावेळेसच त्याच्यावर अॅट्रॉसिटी दाखल व्हायला पाहिजे होतं.
ते झालेली अॅट्रॉसिटी
झालेले ना, हा आमच्या जालिंदर शेंडगेंनी केलेले त्यावेळेस.
हे मोर्चा कुठून कुठे जाणार आहे आणि किती लोक सहभागी होतील?
या मोर्चामध्ये Kranti Chowk, Paithan gate, Gulmandi, Aurangpura, mill corner, Bhadkal गेटला याचं समारोप होईल.
विसर्जन
हा मार्ग राहील. दुसरा मुद्दा असा, माजी खासदार यांनी हरिजन शब्द जो वापरला, बार बार त्यांनी हरिजन शब्द वापरलेला आहे, बौद्ध समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. आम्ही कोणत्याही मुसलमानाच्या विरोधामध्ये नाहीये, परंतु इम्तियाज जलीलने महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, या दृष्टिकोनातून ते शब्द वापरलेला आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि 23 तारखेला जो मोर्चा आहे तो भव्य मोर्चा या ठिकाणी निघणार आहे असे मी आपल्या सर्वांना सांगतो.
23 तारखेच्या पहिले इम्तियाज जलीलांनी जर माफी मागितली तर मोर्चा स्थगित करणार.
मोर्चा अजिबात स्थगित होणार नाही.
परंतु इम्तियाज जलील माफी मागण्याच्या मोडमध्येच नाहीये. कालही त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीत जे काम करतात, मी त्यांचा बाप आहे असा उल्लेख केलेला आहे.
नाही, आपण कशाला बोलताय?
म्हणजे आमचा बाप काढण्यापर्यंत इम्तियाज जलील यांची गुर्मी वाढलेली आहे. त्याच्या अगोदरही त्यांनी जे उद्योजक आहेत बौद्ध समाजाचे, मागासवर्गीय समाजाचे, त्यांनाही त्यांनी गँग शब्द वापरला. या छत्रपती संभाजीनगरमध्ये एका माजी खासदारांना गँग शब्द वापरला होता, तर संपूर्ण चळवळीच्या वतीने आम्ही त्यांना माफी मागायला भाग पाडलं होतं. परंतु इम्तियाज जलील यांची गुर्मी दिवसेंदिवस वाढत आहे. ते रोज प्रेस समोर येऊन आमच्या विशिष्ट भावना दुखावण्याचं मुद्दाम काम करत आहे. त्याच्यामुळे तो माफीचा प्रश्नच नाही. आणि इम्तियाज जलील हे हॅबिच्युअल क्रिमिनल आहेत. बौद्ध समाज, मागासवर्गीय समाज, एससी समाजाबद्दल जाणीवपूर्वक ते गरळ होतात. त्यांच्यावर आतापर्यंत 4 ॲट्रॉसिटीचे गुन्हे नोंद आहेत आणि ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार जर 4 गुन्हे नोंद असतील तर प्रावधान आहे ऍक्ट मध्ये की त्यांना तडीपार करण्यात यावं. उलट आमचा पोलीस प्रशासनाला सवाल आहे की इम्तियाज जलील यांचा तुमच्यावर असा काय दबाव आहे की ते 4-4 वेळेस आमचा अपमान करतायत, परंतु तुम्ही त्यांना अटक करत नाहीये. म्हणजे पोलीस प्रशासनावरच इम्तियाज जलील आज सांगतायत की मी श्रद्धांजली सभा आयोजित करणार आहे पोलिसांची.
तर माणूस हात व्हायला आल्यावर किंवा ज्यावेळेस तुमचे आतंकवादी विचार असतात त्यावेळेस तुम्ही पोलिसांना नाकारायचं काम करता. मग ज्या इम्तियाज जलील कोर्टापेक्षाही मोठे झाले, पोलिसापेक्षाही मोठे झाले. ज्या पोलिसांनी किरडपुऱ्याच्या दंगलीत इम्तियाज जलील यांचा जीव वाचवला त्याच पोलिसांना श्रद्धांजली देण्याचं काम इम्तियाज जलील करत आहे. याच्यावर लक्षात येत आहे की इम्तियाज जलीलला स्वतःला किती उच्च कुठे समजताय. त्याच्यामुळे ते माफी मागण्याचा प्रश्न नाही, उलट त्यांना जातीय ध्रुवीकरण घडवून आणायचं आहे आणि म्हणून ते मुद्दाम बौद्ध समाजाला, मागासवर्गीय समाजाला, एससी समाजाला उचकावण्याचं काम करतायत. त्यांचे स्टेटमेंट जर बघितले तर ते उचकावण्याचे आहे जाणीवपूर्वक. त्यांचा वाद वेगळा राजकीय कुणाशी असेल, परंतु ते समाज म्हणून जाणीवपूर्वक आम्हाला टार्गेट करतायत, हा आमचा प्रश्न आहे.
ते जमानत पण घेणार नाही असं पण म्हणणं आहे.
सॉरी?
इम्तियाज जलीलचं म्हणणं आहे की जमानत घेणार नाही आम्ही.
मग ते कायद्याला आव्हान देत आहेत ना. पत्रकारांनी जो आम्हाला प्रश्न केला त्यांना विचारलं पाहिजे की तुम्ही कायद्यापेक्षा मोठे झालेत का, त्यांना विचारलं पाहिजे.
आपका विरोध सिर्फ इम्तियाज जलील को है, AIMIM party को भी है?
इम्तियाज जलील.
हो, तुम्ही बोलता बोलता आता शब्द वापरता सुरतले, तुम्ही तिथं बोलवता कोणी कोणी म्हणजे तुम्ही नाव घेते.
महाराष्ट्राला इतके दिवस एकच सुपारीबाज माहित होता, परंतु छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या मोठ्या सुपारीबाजापेक्षा मोठा सुपारीबाज इम्तियाज जलील याच्यातून हे आम्हाला प्रतिबिंबित होतं, कारण की त्यांना हे काहीतरी घडवायचं आहे. आता तो पत्रकारांनी शोध घेतला पाहिजे, तो शोधाचा विषय.
हे जुळत नाही. सुपारी कशाची, कुणासाठी, काय हे तुम्ही सांगितलं पाहिजे.
पत्रकारांना धोंडलं पाहिजे नाही. सगळं आम्ही केलं तर तुमच्याकडे काम होऊन जाईल ना.
शोधपत्रिका आहे, शोधपत्रिका शोधलं पाहिजे. शोधपत्रिका सगळं काम आम्हाला करायचं, पत्रकारांनी काय काम केलं पाहिजे?
सुपारी कोणी कुठून सुपारी येऊ लागली सगळं माहित तुम्हाला.
आम्हाला माहिती सांगून टाका.
मोर्चा होतोय, डिक्लेअर करा.
चालू भाई, आभार माना.
काही
आभार माना.
संपले का सगळ्यांचे?
हो, बोला बोला, संपलं संपलं, बोला.
अरुण बोल.
आभार आभार बोर्डे आभार.
महत्वाच्या पत्रकार परिषदेला आलेले सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार, प्रिंट मीडियाचे पत्रकार, सर्व मीडियाचे संपादक, आपण ह्या पत्रकार परिषदला आवर्जून आलात त्याबद्दल मी आंबेडकर कृती समितीच्या वतीने आपला सगळ्याचा आभार मानतो आणि पत्रकार परिषद संपली असं जाहीर करतो. आणि ह्या पत्रकार परिषदला उपस्थित नेते शेळके साहेब, मिलिंदजी शेळके, दौलतदादा खरात, भगवानजी रगडे, संजय ठोकळ, अमितजी भुईगळ, त्यानंतर किशोर थोरात, सतीश पटेकर, जालिंदरजी शेंडगे, हिवराळेजी, चंदू हिवराळेजी आणि सर्व सुनीलजी मगरे प्राध्यापक सर आणि सर्व आंबेडकर समाजातील नेतेगण आलात, त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. आणि पत्रकार परिषद संपली अशी मी विनंती करतो. आणि सर्व पत्रकार मित्र, डॉ.बाबासाहेब आंबेडकर विरोधी कृती समितीच्या वतीने पत्रकार परिषद ठेवली होती. पत्रकार परिषद ठेवण्याचं रिझन की इम्तियाज जलील माजी खासदार यांनी बारंबार जो हरिजन शब्द आहे आम्हाला लागू नाही, जो डॉ.बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध दीक्षा दिली आणि हरिजन शब्द हा नष्ट केलेला आहे. आणि इथला जो खासदार आहे, माजी खासदार इम्तियाज जलील, त्यांनी जो हरिजन शब्द वापरला, वारंवार वापरला, एक वेळेस नाही तर तो 7-8 वेळेस वापरला, म्हणून आंबेडकर समाजाचा भावना दुखलेल्या आहेत. म्हणून आम्ही आंबेडकर समाजाच्या वतीने येणाऱ्या 23 तारखेला प्रचंड लाखोच्या संख्येने मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. मोर्चाचं आयोजन याच्यासाठी केलेलं आहे, ज्याच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे जो गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत जी कारवाई नाही केली आणि कारवाई नाही केल्या म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद घेऊन त्यांना पोलिसांना जबाब विचारण्यासाठी की त्यांना त्वरित अटक करा, नसता आम्ही 23 तारखेला मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. आज जो पत्रकार परिषद रखी है वो पत्रकार परिषद का एक विषय था कि जो माजी खासदार है इम्तियाज जलील, उन्होंने जो अपशब्द बौद्ध समाज के लिए यूज किया और उन्होंने जो एक पत्रकार परिषद में पत्रकार परिषद लेके जो उन्होंने हरिजन शब्द जो यूज करा वो बौद्ध समाज का अपमान हो रहा है और एक जाति का अपमान किया जा रहा है. बौद्ध समाज उनके ऊपर नाराज है क्योंकि बौद्ध समाज ने उन्होंने जब खासदार की लड़ी थी, आमदार की लड़ी थी, तो बौद्ध समाज ने बढ़ चढ़ कर एक हमारे जो लेडीज है उन्होंने किसी की शादी होंगी, किसी का मंगलसूत्र होगा, किसी के डिपॉजिट पैसे होंगे, उनके इलेक्शन के लिए उन्होंने पैसे दिए थे. वो पैसे देकर खासदार इम्तियाज जलील को चुनकर लाए थे, क्योंकि उन्होंने वो भान नहीं रखा. इम्तियाज जलील का जो मगरूर है, जो मगरूरपना है, वो ज्यादा उनमें आया, उनको तकब्बुर बहुत आया. इसलिए इम्तियाज जलील ने विधानसभा जब लड़ी, विधानसभा में वो गिरे, लोकसभा में गिरे, उनको बौद्ध समाज का गुस्सा आया. इसलिए उनके ऊपर जो वो जो कर रहे हैं, उनको जो गुस्सा है बौद्ध समाज का, वो बारंबार वो उगल रहे हैं और वो उगलने के बाद वो बौद्ध समाज को टारगेट कर रहे हैं कि इन्होंने मेरे को चुन कर नहीं दिए. उनको वो गुस्सा है, पहले जो चुन के दिए, बाद में चुन के नहीं दिए, लोकसभा में भी और विधानसभा में भी, इसलिए उनको गुस्सा है और वो बारंबार बौद्ध समाज को, मुस्लिम समाज को टारगेट कर रहे हैं. दोनों समाज में झगड़ा होना चाहिए, इसलिए इम्तियाज जलील मुझे लगता है जानबूझकर टारगेट कर रहे हैं और बौद्ध समाज को टारगेट कर रहे हैं. हम हमारे बौद्ध समाज के वती से, आंबेडकर कृति समिति की वजह से, सर्वपक्षी के वती से अगर इम्तियाज जलील को 23 तारीख तक अटक नहीं होती है तो हम 23 तारीख को क्रांति चौक यहाँ से बहुत बड़ा जुलूस, एक मोर्चा लेके पुलिस कमिश्नर पे जाने वाले हैं और उनको अटक कैसी नहीं होती है, हम देखने वाले हैं.
उन्होंने कहा है पुलिस अगर अटक करती है तो जमानत नहीं देगी.
वो पुलिस प्रशासन का काम है, वो पुलिस प्रशासन का काम है. अगर वो पुलिस वालों को धमकी देती है, पुलिस वालों को मार डाल रहे हैं, उनको उनका नजा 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 वो मैयत उठा रहे हैं, तो वो पुलिस वालों को भी चैलेंज कर रहे हैं. उनमें ऐसी क्या गुर्मी है, ऐसा क्या हुकुमशाह है क्या? वो क्या वो कायदे से बढ़कर है जो वो उन्होंने अटक होकर उन जामीन नहीं लेंगे? ये कायदे के खिलाफ लोगों को भड़काने का काम, दो समाज में तेढ निर्माण करने का काम इम्तियाज जलील कर रहे हैं. उन्होंने वो एक लिखे पढ़े खासदार बोलते हैं, हम मानते हैं लिखे पढ़े, लेकिन लिखा पढ़ा होने के बाद अनपढ़ जैसी बातें नहीं करना चाहिए, एक समाज को टारगेट नहीं करना चाहिए. और समाज को टारगेट करके उनका गुस्सा जायज है समाज पर कि उनको चुन के नहीं, उनका उनके समाज ने भी उनको मतदान नहीं किया, मुस्लिम समाज में नहीं किया, बौद्ध समाज में भी नहीं किया. तो उन्होंने जो काम किया है, वो जो गुस्सा बता रहे, उनका गुस्सा जाए, ये बरोबर नहीं है कि उन्होंने जात कर ऊपर आकर बोल के उन्होंने उनका गुस्सा नहीं निकालना चाहिए.
मला एक सांगा की इम्तियाज जलीलने संजय शिरसाट यांच्यावर आरोप केले, संजय शिरसाट यांनी त्यांच्यावर आरोप केले, तर हे हा जो आहे या दोघांच्या भांडणामध्ये हे काही तिसऱ्यांनी स्पॉन्सर केलेला कार्यक्रम आहे म्हणजे?
आम्हाला म्हणना है, मेरे को बोलना है कि संजय सिरसाट और इम्तियाज जलील का हमें कोई लेन देना नहीं है. अभी तक उन्होंने 10 प्रेस लिए होंगे संजय सिरसाट साहब के खिलाफ में, हमारे समाज का एक का भी स्टेटमेंट नहीं है, हमने कभी ना स्टेटमेंट दिए. लेकिन जब उन्होंने पत्रकार परिषद में हरिजन जो लफ्ज यूज करा, उन्होंने जो शब्द यूज करा, उसका गुस्सा पूरे समाज में है और उसका रिएक्शन आने वाला, यानी आने वाले 23 तारीख को हम उसके रिएक्शन बता देंगे.
गवर्नमेंट के पेपर पे लिखा हुआ.
क्या क्या?
गवर्नमेंट के पेपर में लिखा हुआ था.
वो जो गवर्नमेंट के पेपर में लिखा हुआ है, वो हमें कुछ मालूम नहीं था, उनके वजह से हमें मालूम हुआ. जिस दिन मालूम हुआ उस दिन हमने विभागीय आयुक्त कलेक्टर ऑफिस को निवेदन दिए हुए.
और उसके जो साथीदार है कंटिन्यू वो कमेंट्स डाल रहे हैं, समाज में लड़ाई होना चाहिए.
ऐसा है कि मुस्लिम समाज और बौद्ध समाज का कुछ भी इशू नहीं है, ये सिर्फ इशू जो है वो इम्तियाज जलील के लिए है.
बस हो गया. ये डॉक्यूमेंट भी उन्होंने कब बताया?
इनकी जो राजकीय लड़ाई जो चालू है संजय शिरसाट और इम्तियाज जलील की, संजय शिरसाट से हमको कुछ लेना देना नहीं, मगर प्रेस कॉन्फ्रेंस में जब उन्होंने कहा हरिजन, एक बार नहीं कहा उन्होंने, बार
जब हमको मालूम होने के बाद उन्होंने डॉक्यूमेंट.
7 बार
बार कहा. हरिजन कहने के बाद हमारी जो भावना है और औरंगाबाद में जो अम्बेडकर चळवळ है वो हमेशा इसके खिलाफ लड़ती आई हुई है और हम ये सह नहीं कर सकते. उन्होंने पहले ही हमारे बच्चों को टारगेट करने का काम किया, 5-5 हजार रुपए लेते और क्या क्या करते, ये सब गुंडे है, वो है, ये 7 कोटी वाले है, ये है.
गुंडे हैं।
अरे भैया, हमारे समाज के लिए स्कीम है तो हमारे समाज के लोग लेंगे ना, दूसरा समाज के लोग आदमी थोड़ी जाके वो स्कीम ले सकता है. उनको ये बात समझना चाहिए कि जो भी लोन मिलता है वो सहकार एक्ट के अनुसार है, वो भरना ही पड़ता. जो काम नहीं करेगा, जो अच्छे धंधे करेंगे, जिसका अच्छा बिजनेस चलेगा, वो तो रहेगा रोजगार के लिए. सब ये सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट का प्रोविजन है. मेरा यही कहना है कि इम्तियाज जलील से कि आपको बाला साहब आंबेडकर ने चुन के लाए, खासदार बनाए, कभी भूतो ना भविष्य यहाँ पे कोई आदमी खासदार चुन के आ नहीं सकता, फिर भी आपको खासदार बनाए सब लोगों ने, सबने एकता बताए. और इस बार तुम गिर गए तो तुम बुद्ध बौद्ध समाज को टारगेट कर रहे, आंबेडकर चळवळ को टारगेट कर रहे. पिछले बार भी कुछ इलेक्शन में उन्होंने आंबेडकर समाज को टारगेट करने का काम किया. मेरा यही कहना है कि
डॉ.बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉ.बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकर एकजुटीचा, आंबेडकर एकजुटीचा.
पुलिस ने अगर कार्रवाई 23 तारीख को हमारा किया है वो मोर्चा हम.